आनंद मिळत असेल, पण याच्याने दुसऱ्याचा धंदा अगदी जोरात चालून आपण त्यांना पुढे पण नेतोय आणि अगदी त्याचं खूप नुकसान होतंय असं मला वाटतं. ही एक प्रथा बंद केली की जायचा नाही केक केला तरी चालेल. मी माझ्या घरात कलिंगडाचा केक करून कापलेला आहे, कलिंगड पण कापू शकतो आपण. आणि बोलताना तर आपण सगळे मुद्दे मांडणार आहेत, पण मला आज आता मी मांडलेल्या मुद्द्याबद्दल एक सांगायचं की 20 वर्षापूर्वी माझं लग्न दोघांच्या खर्चाने एक दिवसाचं झालं, याचा आज मला सार्थ अभिमान आहे. आणि बस, बाकी मुद्द्यांना आम्हाला 1-2 मिनिटाचा वेळ दिला होता आयोजकांनी. लेडीज फर्स्ट या नावाने मला पहिल्यांदा बोलायचं असं तर सकाळी शिर्डीला जायचं ठरलं होतं, पण या कार्यक्रमाची वाट बघत बसली होती. तर तुम्ही इथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार आणि माझ्या बोलण्यामध्ये काही चूक झाली असेल तर आपल्या सर्वांची मी माफी मागते. धन्यवाद.
आणि एका विचाराने म्हणजे अनिष्ट प्रथा आपल्या समाजामधल्या ज्याच्या उहापोह करण्यासाठी खूप वरिष्ठ आणि विचारवंत मंडळी इथे जमलेली आहे. मी एक फक्त 2च मिनिटं आपली घेणार आहे. ज्या समाजात अनिष्ट रूढी परंपरा आहे त्या समाजाचा विकास किंवा प्रगती होत नाही, हा अनुभव आहे. ह्याचं आपण कुणाचं नाव न घेता सांगतो, ज्या आदिम जमाती आहेत त्या अजून तशाच आहेत, त्याला कारण रूढी आणि परंपरा. आपण कोणावर टीका करणं बरोबर नाही. आपल्याला आपलं समाज सुधारण करायचं आहे. सतीची चाल बंद झाली, स्वयंवर बंद झालं, केश वपन जे करत होतो ते बंद झालं. आणि आता आता म्हणजे आमच्या गावात तर मी उदाहरण तुम्हाला नेहमीच सांगतो की आमच्या गावात जेव्हा एखादा पुरुष वारतो तेव्हा त्याची जर पत्नी सौभाग्यवती असली तर त्याचं कुठलंही सौभाग्य लेणं आम्ही काढत नाही. मर्जी डिपेंड अपॉन हर, तिच्यावर देव देव असते डिपेंड. ह्या काही सुधारणा ज्या आहेत त्या करणं अत्यंत गरजेचं आहे. लग्नात अमाप खर्च, हा अमाप खर्च आपण कशासाठी करतो? आम्ही केला असेल, पण ते आकलन होत नाही. जेव्हा आपल्याला बुद्धी येते आपण त्याच्यातून जातो, पळून निघतो, नरेशनी सांगितल्याप्रमाणे, त्यानंतर आपल्याला अक्कल येते. या अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाळायला पाहिजेत. आणि एवढंच मी फक्त आपल्याला सांगतो की आपण इथे खूप विचारवंत आहात. मी एखादा मुद्दा मांडला तर त्याच्यावर पुन्हा दुसऱ्याला मांडता येणार नाही, म्हणून मी इथेच थांबतो. आपण सगळ्यांनी सर्वांनी कृपया आपले विचार इथे मांडावे. धन्यवाद. चला.
त्याच्या प्रेतावर जो माणूस येईल त्याला भांडी देण्याचा एक कार्यक्रम सुरू झाला आता अलीकडे.
कुठेतरी झालंय चुकून, तर ती सुद्धा त्याला आपण वाव न देताना ते बंद झालं पाहिजे, ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि ज्यावेळेस आपण प्रेतावर जातोय, प्रेतावर गेल्यानंतर आवाज ते बोलतोय म्हणजे अगदी काय त्याला म्हणतो, चऱ्हाट लावतो, चऱ्हाट त्या माणसाविषयी. आणि त्याच्या त्या माणसाविषयी अगदी महत्वाचं बोला, 2 मिनिटामध्ये बोला. लोक खूप लांबून लांबून आलेले असतात आणि ह्या ज्या प्रथा ज्या आहेत समाज हिताच्या नसून विघातक गोष्टी आहेत, त्या आपण सर्वांनी पाळल्या पाहिजेत. आणि ह्या ज्या गोष्टी शक्यतो ज्याच्याकडे बघा, काल एक झुंझुनवाला म्हणून ज्यांची 45,000 कोटी संपत्ती होती, झुंझुनवाला म्हणून आता परवा त्यांचं निधन झालेलं आहे. त्या माणसाला जे त्यांनी कधी त्या गोष्टीचं घमेंड केला नाही, पण मरते वेळेस त्याला म्हणतात त्या घमेंडची आठवण आली का मी फार घमेंड केले, 45,000 कोटीचा माणूस ज्यावेळेस तो बिछाणात गेला याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये, तेव्हा त्याला खऱ्या अर्थाने माझ्या जीवनाचं सार्थक कशात आहे हे त्याला कळलं. म्हणून मी सर्वांना विनंती करू, या जे प्रथा परंपरा ज्या आहेत त्या प्रथा परंपरा आपण शक्यतो आणि जो कोण करत असेल ना, एक ताकद ठेवा तिथे त्याला विरोध करायचे, ताकद ठेवा त्या ठिकाणी त्या मंडपामध्ये जाऊन. आणि ज्या ठिकाणी एक तुम्हाला सांगतो, मला आलेला अनुभव आहे, ज्यावेळेस एखादा संयोजक जो आहे किंवा तिथला जो त्या कार्यक्रमाचा एखाद्या मुलीचा तो फेटे बांधत सुटतो, फेटे आपण.
पाडा, तालुका वसई, पळूला आलेलो होतो. काही मुद्दे जाणवले. पहिला मुद्दा एक मांडतोय की लग्न सोहळा जो आहे तो तेल साखरपुडा, सॉरी साखरपुडा, तेल आणि लग्न हा 3 दिवसांचा करावा का किंवा एका दिवसामध्ये उरकावं का, याच्यावर चर्चा करणं आवश्यक आहे. त्याच विषयांवर बोलायचं, इतर जायचं नाही, सॉरी. आणि इथे थोर समाजसेवक आदरणीय व्यासपीठ, एवढं बोललं संपलं का? कारण मुद्दे मांडायचे. मला लग्न सोहळ्यामध्ये असं एक जाणवलं की लग्न सोहळ्यामध्ये जी मंगलाष्टकं जी आहेत ती मंगलाष्टकं अतिशय पवित्र असं बंधन आहे. त्याच्यामध्ये वधूवरांना जर व्यवस्थित ऐकलं तर लक्षात येईल की ही बंधनं आम्हाला पुढच्या दृष्टीनं पाळायची आहेत. आणि त्या दृष्टीने जी मंगलाष्टकं गायली जातात ती बऱ्याचशा वेळेला लहान मुलं असतात हो, ती संगीतमय त्या मुलं आणि मुली बोलत असतात की ज्यांची लग्न झालेली नाही आहेत अशांनी आमच्या वधूवरांना आशीर्वाद द्यावे का? तर हा एक मुद्दा विचारात घेणं आवश्यक आहे की जी वयस्कर व्यक्ती आहे तिने सांगणं आणि लहान मुलांनी त्या प्रकारे गाण्यामधून सांगणं थोडंसं जरा मनाला खटकलं म्हणून सांगितलं. याच प्रकारचे मुद्दे पुढे येत जातील आणि ते त्याच प्रकारे बोलायचं, करावं की करू नये. धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर अशा.